आज आपल्या इथे श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका वैशालीताई अखिल हुमने आणि त्यांचे मुलं काय भेटत ना?
अथर्व.
हां?
अथर्व.
अथर्व, अपूर्व, अथर्व आणि अपूर्व नाही, हा अथर्व आहे हा मुलगा आणि हा अपूर्व, हे दोन मुलं आहे, जुळवा भाऊ आहे आणि ते चांगल्या मार्काने पास झाले आणि संस्कारित आहे. माता देखील माता पिता देखील बौद्ध धर्मानुसार संस्कारित आहेत. मला मागे त्यांनी ह्यात जो मोबाईल आता लाईव्ह बनलेला आहे हा देखील चार पाच वर्षापूर्वी मला हा मोबाईल दान दिला होता चांगला सुंदर प्रकारे. आता देखील थायलंड प्रवासासाठी हे श्रद्धासंपन्न बौद्ध उपासकांनी मला दान आणून दिलेले आहे. का तेव्हा हे धम्मवान आहे. मागच्या वेळी हे मागे संडास बाथरूम लेडीज आणि जेंट्स यांचं हे बनवायचं होतं. एका शब्दामध्ये त्यांनी काही सिमेंट या ठिकाणी आपल्या संडास बाथरूमसाठी दान म्हणून आणून दिलं होतं. त्यांची मानसिकता आहे धम्मकार्यासाठी जे आमची काय गरज पडेल आम्ही देऊ. मागच्या टायमाला ज्या आम्ही खुर्चीवर मी बसलेलो आहे त्या खुर्च्या आहे, दोन खुर्च्या मागं त्यांनी आणून दिल्या होत्या. त्यापैकी एक खुर्ची खराब झाली होती. तर त्याने ते पाहिलं असताना त्यांनी दोन चांगल्या सुपर दोन खुर्च्या देखील त्यांनी दानातून आणून दिल्या. अगदी श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आहे, उपासिका आहे, धम्माच्या रक्ताचे आहे. अन्य कुठेही बौद्ध भिक्षू बिमार असते, कधी काय होते. एकदा एका मिलिंद नावाचे बंधूजी होते, त्यांचं स्टेटसवर काय दिलं असताना त्यांनी मला सांगितलं होतं ते कुठे राहतात. त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना दान दिलं होतं. तेव्हा धम्माविषयी त्यांच्या अंतःकरणामध्ये फार मोठी तळमळ आहे, फार मोठी सुंदर अशी मानसिकता आहे. तेव्हा भगवान सम्यक संबुद्धही म्हणतात, जे धम्मवान असतात ते कधी मरत नसतात. जे धर्मवान नसतात, अधर्मवान असतात, ते सदा मेलेले असतात. म्हणून भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात, अपमादो अमृतपदं पमादो मच्चुन पदं अपमत्थानं मेयन्ते हे पमत्था यथामता. अप्रमाद अमृतपद आहे, प्रमाद मृत्यूचं पद आहे. अप्रमादी माणसं मरण जरी पावले असेल तरी ते सदा सर्व काळ जिवंत असतात. आणि प्रमादी माणसं जरी जिवंत जरी असेल का तरी ते सदा सर्व काळ मेलेले असतात. याचा अर्थ असा, बुद्धाच्या कालापासून, बाबासाहेबांच्या कालापासून विचार केला असताना ज्यांनी सर्व मानवासाठी बहुजन हिताय बहुजन सुखाय महान असं कार्य केलेलं आहे का ते लोक इतिहासाच्या माध्यमातून जिवंत राहतात. जे खऱ्या अर्थाने इतिहास कमावतात ते आयुष्य बहुत किमतीवान असते. तसं भगवान बुद्धाच्या कालामध्ये जे जे चांगलं चांगलं भिक्खू होऊन गेलं, सारीपुत्र, मोगलायन, महाकाश्यप, अनिरुद्ध खूप खूप चांगले भिक्षू झाले. राजे महाराजे त्यांनी बौद्ध धर्मासाठी बलपूर्वक त्यांनी विहाराचे विहार बनवून दान दिलं, खूप सहयोग केला. तर त्यामुळे ते जरी आपल्या जिवंत नसतील पण त्यांच्या इतिहासापासून लोक प्रेरणा घेतात. अनाथपिंडिकाचा इतिहास पाहून लोक प्रभावित होतात. विशाखेचा, विशाखा मेघार मातेचा इतिहास पाहून लोक प्रेरित होतात, धम्मवान बनतात. म्हणून त्या लोकांना कसं मेले असं, मरण पावले असं म्हणता येईल. हां, म्हणून त्यांच्या प्रेरणेपासून लोक, त्यांच्या इतिहास पाहून लोक शिकत असतात, काय धर्म शिकतात आणि ते चांगले बनतात. पण ज्या लोकांनी काही चांगला इतिहास कमावला नाही त्यांचा काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून आज आपले वैशाली अखिलेश होमने हे परिवार खूप श्रद्धासंपन्न धम्मवान आहे. या सद्धम्म बलाने त्या परिवारांचं मंगल हो, कल्याण हो, ही मंगलकामना व्यक्त केल्या जात आहे. आणि त्यांच्या परिवारासाठी मंगलमैत्री म्हणून काही बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना व सूत्रपठण केलं जात आहे. म्हणा साधू. समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता.
सधम्मं मुनिराजस्स सुनन्तु सगमोखदं। धम्मसवनकालो अयं भदन्ता। धम्मसवनकालो अयं भदन्ता। धम्मसवनकालो अयं भदन्ता। धम्मसवनकालो अयं भदन्ता। ये सन्ता सन्तचित्ताति शरण शरणां। एतं लोकञ्चरेवा भुम्मा भुम्मा च देवा। गुणगणगहना व्यावटा सब्बकालं। एते अयन्तो देवा वरकनकमयी। मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तो सयन्तो। मुनिवरवचनं सोतुमागं समगां। सब्बेसु चक्रवालेषु यक्खा देवाच्च ब्रह्मणो। यं अमेहि कतं पुय्यं सर्वसम्पत्तिसाधकं। सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा शासने रतां। पमादरयिता होन्तु वारखासो विशेषतुं। शासनस च लोकस्स उड्डी भवन्तु सब्बदां। शासनमि पञ्चलोकञ्च देवा रक्षन्तु सब्बदा। सद्दि हुन्तु सुखी सब्बे परिवारेहि अत्तनौ। अनिगासुमना हुन्तु सह सब्बेहि अद्दतो अद्दतो वा सब्बे आरक्षं गहन्तु। यं मङ्गलं द्वादशहि चिन्तयेषु सदेवकां। सोतानं नाधिगच्छन्ति आठति सञ्च मङ्गलम्। देशे तं देवदेवेन सब पापविनाशनं। सबलोकहितथाय मङ्गलं तं भणामहे। एवं मे सुतं एकं समयं भगवान् सावतियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस आरामे। अतको अयन्तरा देवता अभिकन्ताय रत्तियां। अभिकन्तवना केवलकपं जेतवनं ओभासेत्वाम्। येन भगवा तेनुपसङ्कमि उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादयित्वा एकमन्तं अट्ठासि एकमन्तं ठिता खोसा।
देवता भगवन्तं गाथाय अज्जभासी। बहु देवा मनुस्सा च मङ्गलानि अचन्तयुं। अकङ्खमाना सोतानं ब्रूहि मङ्गलं मुत्तमम्। असेवना च बालानां पण्डितानां च सेवनम्। पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलं मुत्तमम्। पतिरूपदेसो वासो च पुब्बे च कतपुय्यताम्। आत्तसमापणिधि च एतं मङ्गलं मुत्तमम्। गारवो च निवातो च सन्तुट्ठी च कतय्युताम्। कालेन धम्मस्सवणं एतं मङ्गलं मुत्तमम्। खन्ती च सुव्वच सत्ता समणानं च दस्सनम्। कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलं मुत्तमम्। तपो च ब्रह्मचरियं च अरियसच्चान दस्सनम्। निब्बाणसाच्छिकिरियं च एतं मङ्गलं मुत्तमम्। फुट्ठस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति। अशोकं विरजं खेमं एतं मङ्गलं मुत्तमम्। एतादिसानि कत्वान सब्बत्तमपराजितम्। सब्बत्थ सोत्थि गच्छन्ति तं तेसं मङ्गलं मुत्तमन्ति। म्हणा साधू.
साधु, साधु, साधु.
यानीद भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि अनन्तलिखे। तथागतं देवमनुस्सपूजितं बुद्धं नमस्सामि सुवत्ति होन्तु। यानीद भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि अनन्तलिखे। तथागतं देवमनुस्सपूजितं धम्मं नमस्सामि सुवत्ति होन्तु। यानीद भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि अनन्तलिखे। तथागतं देवमनुस्सपूजितं रस कानुकथोलां। दिठा वा रस कानुकथोलां। दिठा वा ये व अदिठा ये च दूरे वसन्ति अविदूरे। भूता वा सम्भवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता।
न परुपरं निकुबेतं नाहि मौवेस दुःखमिचयं। माता यथा नियं पूतं आयुषा एकपूतां मनोरखे। एवं पि सबभूतेषु मानसं भावय अपरिमाणं। ऊर्ध्वं अधो च तिर्यञ्च आस्मबाधं अवेरं असपतं। तिठं चरं निसिन्नो वा शयानो वा यावतस्स विगतमिदं। एतं सतिं अधिट्ठेयं ब्रह्ममेतं विहारं इदमाहु। दिठियञ्चणुपगम्मा शीलवादसनेन संपन्नो। कामेषु विनयं गेदं नहि जातु गब्बसेयो पुनरेति इति। म्हणा साधू.
साधु, साधु, साधु.
महाकारुणिको नाथो हिताय सब पाणिनं। पूरेन्तो पारमी सब्बा पत्तो सम्बोधिमुत्तमम्। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। जयन्तो बोधिया मूले सक्यानं नन्दिवड्ढनो। एवं तुयं जय होतु जयस्सु जयमङ्गलम्। सकत्वा बुद्धरत्नं ओसधं उत्तमं वरं। हितं देवमनुस्सानं बुद्धतेजेन सोत्थिना। नस्सन्तुपद्दवा सब्बे भया उपसमेन्तु ते। सकत्वा संघरत्नं ओसधं उत्तमं वरं। आहुनेय्यो पाहुनेय्यो संघतेजेन सोत्थिना। नस्सन्तुपद्दवा सब्बे रोगा उपसमेन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विजति विविधा पुतो। रतनं बुद्धसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विजति विविधा पुतो। रतनं धम्मसमं नात्थि तस्मा सोत्थि भवन्तु ते। यं किञ्चि रतनं लोके विजति विविधा पुतो।
रतनं संघ समानाथि तस्मा सोति भवन्तु ते। नाति मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेनं होतु ते जयमङ्गलम्। नाति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेनं होतु ते जयमङ्गलम्। नाति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेनं होतु ते जयमङ्गलम्। नाति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेनं होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतियो विभजन्तु सब रोगो विनाशतो। माते भवन्तन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब मङ्गलं रक्षन्तु सब देवता। सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मङ्गलं रक्षन्तु सब देवता। सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मङ्गलं रक्षन्तु सब देवता। सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते। नखतयकभूतानां पापगह निवारणा। परितसानुभावेन हन्तु सब्बे उपद्दवे। यं दोणिमितं अवमङ्गलं च यो चामनापि सकुणससदो। पापो गोहो दुसुपिनाङ्गकन्तां बुद्धानुभावेन विनाशमेन्त। यं दोणिमितं अवमङ्गलं च यो चामनापि सकुणससदो। पापो गोहो दुसुपिनाङ्गकान्तां धम्मानुभावेन विनाशमेन्तो। यं दोणिमितं अवमङ्गलं च यो चामनापि सकुणससदो। पापगोहो दुसुपिनाङ्गकान्तां संघानुभावेन विनाशमेन्तो।
दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निभया. शोकपत्ता च निशोका होन्तु सब्बेपि पाणिनो. एतावता चाम्मेहि संवतं पुय्यं संपदं. सब्बे देवानुमोदन्तु सब संपत्ति सिद्धिया. दानं ददन्तु सदाये शीलं रक्षन्तु सबदा. भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवता गता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानञ्च यं बलम्. अरहन्ताणं च तेजेन रक्षं वन्दामि सबस. आकाशटाच भूमट्टा देवा नागा महिन्दिका. पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनं. आकाशटाच भूमट्टा देवा नागा महिन्दिका. पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वां परन्ति. सब्बितियो विभजन्तु सब रोग विनाशतो. माते भवन्तन्तरायो सुखी दीघायुको भव. अभिवादनं शीलस्स नित्यं वड्डापतायिनो. चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयवनो सुखं बलन्ति. म्हणा नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. म्हणा साधु साधु साधु. मंगल हो, मंगल हो, मंगल हो. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.